राज्यसेवा पूर्व परीक्षा 3000 प्लस ऑब्जेक्शन 65 प्रश्नांना गेले, तरीही आयोगानं फक्त 3च प्रश्नांमध्ये बदल केला, एकही Cancel झाला नाही. संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये विश्वकर्माचा प्रश्न बदलेल का, या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो MPSC exam मंत्रामध्ये. मित्रांनो, आताच बघितलं असेल तुम्ही आन्सर की आली आहे. पहिली आन्सर की ॲज एक्सपेक्टेड आज <clears throat> येणारच होती, ती आलेली आहे. आणि याच्यामध्ये खरं तर पेपर जरी बघितला आपण आणि आता आन्सर की जरी बघितली तर असं ऑब्जेक्शनेबल असं फार काही नाहीये. एखाद दुसरा प्रश्न असेल ज्याच्यामध्ये 19-20 झालेलं आहे, सेंट्रल सेक्टरचं सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम म्हणा किंवा अजून एखाद दोन प्रश्न, ते आपण डिटेलमध्ये बघूया. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही मागच्या व्हिडिओला दाखवलेल्या माझ्या काळजीबद्दल, माझ्या खोकल्याबद्दल जो काही प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आता मी ठणठणीत आहे, माझा आवाजही चांगला आहे. मागच्या बेस्ट कमेंट काय होती की सर एकदाच काय ते तांबभर पाणी पिऊन घ्या. मी नंतर खूप हसलो त्या कमेंटला आणि बाकी काही जणांनी तर खूप काही काही कमेंट केलेल्या होत्या. जाऊ द्या, जोक सपाट. पण मला असं म्हणायचं की याच्या बाबतीमध्ये जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असतात तर त्या पर्टिक्युलर नवीन विद्यार्थी, हे काय मी पेपर दिलेला नाहीये किंवा मला हे Cancel करायचे, मला चेंज करायचा असा प्रकार नाहीये. फोरम मेड सिम्पल नावाचा आपला एक ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये <laughs> प्रथेप्रमाणे क्वेश्चन पेपर झाला म्हणजे परीक्षा झाली की तिथे विद्यार्थी वेगळ्या आन्सर की डिस्कस करत असतात, त्याच्यावर वेगळे मतभेद, वेगळे विचार त्या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्यामधून जे काही प्रश्न ऑब्जेक्शनेबल वाटतात ते प्रश्न मी तुमच्या समोर डिस्कस करत असतो. त्याच्यामध्ये वैयक्तिक स्वार्थ किंवा काही चेंज व्हावा असा काही प्रकार नसतो. आणि दुसरी गोष्ट काय आहे की तिथं जे काही वेगळ्या विद्यार्थ्यांना वेगळे मतं वाटतात ते एकत्र मांडण्याचं काम फक्त या ठिकाणी मी करत असतो. त्यामुळं कुणाचा प्रश्न चुकत असेल, कोणाचा चेंज होत असेल तर त्याला फार सिरियसली घ्यायची गरज नाही. आयोगाला तेवढं कळतं कुठल्या प्रश्नाला सिरियसली घ्यायचं आणि कुठल्याला केराची टोपली दाखवायची. त्यामुळे जरी 65 ऑब्जेक्शन 3000 प्लस विद्यार्थ्यांचे गेले तरी आयोगानं अगदी ठामपणे फक्त 3च उत्तरांमध्ये बदल केला, बाकी कुठल्याही प्रश्नामध्ये काहीही बदल केलेला नाहीये. मग या अनुषंगाने चर्चा करत असताना आपण बघूयात. पहिले बघा, ज्यांनी मागचा व्हिडिओ आपला बघितला होता राज्यसेवेचा, त्यात मी एक प्रोसेस सांगितली होती की कशा पद्धतीनं ते ऑब्जेक्शन्सला डील करतात. म्हणजे वेगळे चेअरपर्सन जे असतात, अध्यक्ष, माजी अध्यक्ष, कुठे कुठे येऊन काही काही गोष्टी सांगतात, त्यांच्या सांगण्यावरून काही गोष्टी आपल्याला ज्या समजतात की कशा पद्धतीनं सेकंड आन्सर की तयार होते, तर ते आपण बेसिक पहिले समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा <clears throat> काय असतं की कुठलाही एक क्वेश्चन पेपर, क्वेश्चन सेटर काय करतो, क्वेश्चन पेपरच्या वेळेस क्वेश्चन देताना त्यासोबत एक पहिली की देऊन टाकतो, तो त्याचे आन्सर्स देऊन टाकतो, बरोबर आहे. मग आयोग काय करतं, पेपर झाल्यानंतर पहिली की जशी आज पब्लिश केली, आज पब्लिश केली, आता आयोग काय करतं, ऑब्जेक्शनसाठी वेळ देतं. आयोग विद्यार्थ्यांना म्हणतं तुम्हाला जे काही वेगळे डाऊट्स असतील, जे काही प्रश्न तुम्हाला असं वाटतं की हे वेगळं आन्सर दिलंय, हे नाही पाहिजे, ते पाहिजे, हे सगळे ऑब्जेक्शनसाठी ते काय करतात, ऑब्जेक्शन्स मागून घेतात.
ऑब्जेक्शन्स मागून घेतात, बरोबर आहे. हे ऑब्जेक्शन मागून घेतल्यानंतर आयोग काय करतं, ते प्रत्येक ऑब्जेक्शन दोन वेगळ्या एक्सपर्टकडे जातं, एक्सपर्ट 1, एक्सपर्ट 1, एक्सपर्ट 2. आणि याच्यानंतर एक्सपर्ट 1 आणि एक्सपर्ट 2चं जे काय मत येतं आणि ज्या प्रश्नांवर कॉमन मत होतं, कॉमन ओपिनियन, फक्त त्याच प्रश्नांमध्ये हॅश किंवा बदल होतो. इथे एक्सपर्ट 2चं म्हणणं वेगळं आलं आणि एक्सपर्ट 1चं म्हणणं वेगळं आलं तर त्या प्रश्नामध्ये बदल होत नाही. त्यामुळे जरी 65 प्रश्नांचे ऑब्जेक्शन त्या ठिकाणी गेले असतील तर दोन एक्सपर्टचं एकमत झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळेला उत्तरामध्ये बदल किंवा चेंज होत नाही. आणि पिट्युटरीच्या केसमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की एखाद्या एक्सपर्टनं कदाचित असं म्हणलं असेल की हे बदलायला पाहिजे, दुसरा म्हणला असेल काहीच गरज नाही, तुम्ही हे रेटून नेऊ शकता. त्या ठिकाणी पिट्युटरीचे त्यांनी तशा पद्धतीनं रेटून नेलं होतं. त्यामुळं आपण ही गोष्ट बेसिक समजून घेतली पाहिजे की जेव्हा दोन वेगळ्या एक्सपर्टचं मत एकत्र येतं तेव्हा त्याच्यामध्ये बदल किंवा चेंज होतो. त्यामुळे सहजासहजी म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांना पाठवलं आणि लगेच बदल झाला असं शक्यतो त्या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळत नाही. आता बघूया आपण पुढचं जे काय, हा जो पेपर आहे 2 फेब्रुवारीला झालेला संयुक्त पूर्व परीक्षा 2024चा जो 25 मध्ये झाला, याचा ए सेट माझ्याकडे आहे. या ए सेट आयोगानं अपलोड केला होता. त्यातला पहिला ऑब्जेक्शनेबल प्रश्न जो होता तो आहे की होम रूल <clears throat> म्हणजे काय, याच्यावर बऱ्याच जणांनी ऑब्जेक्शन घेतलं. आता विद्यार्थ्यांचं ऑब्जेक्शन काय म्हणणं आहे माहिती आहे का, पहिलं पर्टिक्युलरली त्यांचं असं म्हणणं आहे स्वराज्य प्राप्त करणे फक्त एवढंच, जो ओनली बी ऑप्शन दिला हेच उत्तर यायला पाहिजे, हे जे उत्तर दिलं हे चुकीचं आहे असं विद्यार्थ्यांचं मत आहे. आयोगानं उत्तर काय दिलं, आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणे, स्वराज्य प्राप्त करून घेणे आणि इंग्रजांच्या जोखडातून मुक्त होणे, असं तीन मिळून ए बी सी हे आयोगानं उत्तर दिलेलं आहे. आता <clears throat> या ठिकाणी मला जे वाटतं ना, आयोगानं जे उत्तर दिलं ते आयोग रेटून नेईल आणि तेच उत्तर बरोबर राहील, त्याच्यामुळे इथं करेक्ट आन्सर जे राहील अ ब क राहील. आता याच्यामध्ये ऑब्जेक्शन, हे याला ऑब्जेक्शन घेण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण काय होतं की इंग्रजांच्या जोखडातून मुक्त होणे, होम रूल हा कुठल्याही राज्यासाठी असू शकतो, म्हणजे आयर्लंडसाठी असू शकतो, आयरिश पीपलसाठी किंवा इतर कुठल्याही याच्यासाठी, तर ते इंग्रजांच्याच जोखडातून मुक्त होणे म्हणजे जोखडातून मुक्त होणे हा तसा स्वातंत्र्याचा अर्थ आहे खरा, होम रूलचा नाहीये. होम रूलचा खरा अर्थ काय, देशाचा कारभार प्राप्त करून घेणे, स्वतः करणे, किंवा अजून म्हणूया आपण स्वराज्य प्राप्त करून घेणे, स्वतःचं राज्य, स्वराज्य, स्वतः स्वशासित केलेलं राज्य या अर्थानं तो अर्थ होतो. त्यामुळे हे तर नको होतं सी, पण तसा पर्याय आपल्याकडे अवेलेबल नव्हता की जिथे आपल्याला फक्त ए आणि बी असा पर्याय असेल. त्यामुळे मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी ब्रॉडर आणि इन्क्लुझिव्ह अप्रोचनं काय केलं, की ए बी सी कडे गेले आणि आयोगानं पण तेच उत्तर ठेवलं. मला असं वैयक्तिक वाटतं याचं उत्तर बदलणार नाही. भले तुम्ही कितीही स्ट्रॉंग जरी सोर्स दिले किंवा काही दिले तरी याच्यामध्ये आयोगाचं काही उत्तर बदलेल असं मला वैयक्तिक वाटत नाही. त्यामुळे हा जो 3 उत्तर आहे ते 3 उत्तर राहील. खरं फार स्पेसिफिकली जर बघायला गेलं ना तर हे द्यायला काही हरकत नव्हते, स्वराज्य प्राप्त करून घेणे. पण मग त्यांनी पहिला पण हा केला होता की आपल्या देशाचा कारभार प्राप्त करून घेणे. मला असं वाटतं कुठेतरी क्वेश्चन फ्रेमिंग मध्ये ए बी जर पर्याय असता तर अजून अचूक पद्धतीनं त्या ठिकाणी उत्तरापर्यंत जाता आलं असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय सांगतो, खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. अग्निजन्य खडकात लोह, सोने, तांबे आढळते. स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिजे आढळतात. रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळत नाहीत. तर आयोगानं जे उत्तर दिलं होतं ए आणि बी is correct आयोगानं उत्तर दिलंय. आता बऱ्याच जणांचं काय म्हणणं आहे की हे जे सोने आणि चांदी वगैरे हे जे आहेत तर हे तुम्हाला रूपांतरित खडकात पण आढळतं. बघा त्यांनी हे स्टेट बोर्डचा दिलाय प्रादेशिक रूपांतरित खडक, आणि याच्यामध्ये सोने, चांदी हे हिऱ्यासारखी मौल्यवान खनिजे सापडतात. रूपांतरित खडकात सापडतात असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हे अग्निजन्यच असलं पाहिजे असं काही नाहीये. पण मला काय वाटतं की जे काय त्यांनी पर्याय दिलेत ना त्या पर्यायानुसार हा जो ऑप्शन आहे हा ए आणि बी बरोबर हाच करेक्ट आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही बदल होणार नाही. हे जस्ट फोरमवर कोणीतरी पाठवलं होतं म्हणून हा क्वेश्चन घेतला होता. पुढचा हा क्वेश्चन आहे बघा, जिथे खऱ्या अर्थाने एक ऑब्जेक्शन त्या ठिकाणी जाऊ शकतं आणि याच्यामध्ये बदल होऊ शकतो. तो आहे की खालीलपैकी <clears throat> कोणते विधान बरोबर आहे. भारतीय हस्तोद्योग विकास मंडळाची स्थापना 1958 ला झाली, याच्यात कोणाला काहीच डाऊट नाहीये. PM Vishwakarma कौशल्य सन्मान योजना ही केंद्र शासन पुरस्कृत स्पॉन्सर्ड, म्हणजे याला काय म्हटलंय त्यांनी, स्पॉन्सर्ड आहे. तर हे स्टेटमेंट या ठिकाणी चुकीचं आहे कारण ती सेंट्रल सेक्टर स्कीम आहे. त्यामुळे इथं करेक्ट आन्सर काय यायला पाहिजे होतं, करेक्ट आन्सर यायला पाहिजे होतं A only is a correct, पण आयोगानं दिलं ए आणि बी is a correct. आता आयोगानं काय थोडं ढोबळ मानानं जे पेपर सेट करणाऱ्यानं विचार केला असेल की सेंट्रलची आहे, म्हणजे सेंट्रल सेक्टर असो की सेंट्रल स्पॉन्सर्ड असो, त्याच्यामुळे इथं उत्तर काय आलं ए आणि बी बोथ आर करेक्ट. <clears throat> आता याचा जो सोर्स आहे सेंट्रल सेक्टर कुठं दिलंय, तुम्ही म्हणणार ऑथेंटिक सोर्स दाखवा. ऑथेंटिक सोर्स आपल्या इथं बघायला मिळतो. बघा ही india.government.in national portal of इंडियाची आहे आणि इथं PM Vishwakarma central sector scheme म्हटलेलं आहे, डायरेक्टली सेंट्रल सेक्टर स्कीम म्हटलेलं आहे. त्यामुळं हा प्रश्न जो आहे तो चेंज होण्यासारखा आहे, होईल का नाही हे आयोग ठरवेल. वैयक्तिक मला असं वाटतं की हा व्हायला पाहिजे कारण सेंट्रल सेक्टर स्कीम आहे. पण पेपरमध्ये काय झालं की घाईघाईमध्ये आपण एवढं लक्ष देऊ शकत नाही. मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी बोथ ए अँड बी केलेला आहे, त्यामुळं बऱ्याच जणांचा जर हा बदलला तर सगळ्यांचा त्या ठिकाणी मार्क निगेटिव्ह होईल. सगळ्यांची अपेक्षा हीच असेल की हा बदलू नये, राईट. तर ही आहे सेंट्रल सेक्टर स्कीम. म्हणजे ज्यांना एक्झॅक्टली माहिती होतं, मला डाऊट आहे पूर्ण पेपरमध्ये 100 पण विद्यार्थी असे नसतील ज्यांना पेपरमध्ये त्या 60 मिनिटामध्ये पेपर सोडत असताना हे लक्षात आलं असेल की ती सेंट्रल स्पॉन्सर्ड नाही, सेंट्रल सेक्टर स्कीम आहे. आता कदाचित त्यांचा चुकला असेल म्हणून ते या एवढ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देत असावेत, असो, पण ही सेंट्रल सेक्टर स्कीम आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. त्याच्यानंतरचा जो प्रश्न होता, एक जणांनी असंच ऑब्जेक्शन घेतलं, त्यांचं असं म्हणणं होतं की हे जर्मनी आणि जपानचा सिक्वेन्स चुकलेला आहे, तर हा क्वेश्चन Cancel व्हायला पाहिजे. पण IMFच्या 2024च्या आकडेवारीनुसार US, China, Germany, Japan, India, तर तुम्हाला हे बघायला मिळेल. हे बघा, इथं IMFचा डेटा आहे, 25चा डेटा आहे खरं तर लेटेस्टवाला. तिथे 1 नंबरला US, 2 नंबरला चायना, 3ला जर्मनी, 4ला जपान आणि 5ला इंडिया. हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. हे पुढचं राज्यसेवा मेन्स, कंबाईन मेन्स आणि ग्रुप सी ची प्रिलिमसाठी हे आपल्याला महत्वाचं, हे नोट करून घ्या. हे जे 5, 6, 7 पर्यंत देश त्या ठिकाणी दिलेत ना हे, आणि projected real GDP percent change होय तो पण एक नोट करून घ्या. इंडियाच्या बाबतीमध्ये 6.5% IMF न दिलेला आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे इंडियाच्या बाबतीमध्ये. तर मग इथे इंडिया जवळ कोणीच नाही टच करत, थोडंफार चायना आहे, मॅन्युफॅक्चरिंग इकॉनॉमी असल्यामुळे कुठे 4.5 पर्यंत जात आहे. इंडियाचा सगळ्यात चांगला परफॉर्मन्स 6.5%, राईट. त्यामुळे याच्यामध्ये काही बदल होईल असं अजिबात वाटत नाही. <clears throat> दुसरी गोष्ट, डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल हा, याच्यावर एक मात्र बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल आयोगानं दिलं इनडायरेक्ट टॅक्स रिफॉर्म, याच्यासाठी पण ही कमिटी होतीच नो डाऊट, पण सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तिचा मेन जो पर्पज होता तो फिस्कल कन्सोलिडेशन होता. म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रमना आपण जेव्हा विचार करतो तेव्हा फायनान्शियल सेक्टर रिफॉर्म्स ही खूप ब्रॉड टर्म आहे, ही खूप ब्रॉड टर्म आहे, याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी येतात. म्हणजे याच्यामध्ये हे पण येतं इनडायरेक्ट टॅक्स रिफॉर्म्स पण. तर फिस्कल कन्सोलिडेशन होतं, त्यामुळे याचं उत्तर 4 यायला पाहिजे किंवा काही जणांचं म्हणणं आहे हा क्वेश्चन Cancel व्हायला पाहिजे. याचं जे गव्हर्नमेंटचा ऑथेंटिक सोर्स आहे ना तो आपल्याला इथं बघायला मिळतो की लोकसभेमध्ये क्वेश्चन आन्सरच्या याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की committee on roadmap for fiscal consolidation under chairmanship of Shri Vijay Kelkar. इथं आपल्याला बघायला मिळतं ते फिस्कल कन्सोलिडेशन बद्दल बोलत आहेत. कशानुसार? गव्हर्नमेंटच्या ऑथेंटिक सोर्सनुसार लोकसभेमध्ये जे उत्तर दिलं होतं मिनिस्टरनं, मिनिस्टरचं उत्तर हे ऑथेंटिक सोर्स असतं, राईट. त्यामुळे इथे ते दिलेलं आहे. आता याच्यावर आयोग काय करेल? माझं वैयक्तिक मत आहे आयोग याच्यावर काहीच करणार नाही, जे 2 आहे ते 2च ठेवेल, राईट. पुढे जाऊया आपण. आता पुढचा एक इंटरेस्टिंग प्रश्न जो आहे ना तो हा आहे की <clears throat> बघा, consider the following statement, net national product is always less than gross national product. हा नेट जो असतो तो लेस असतो, कारण का त्याच्यातून काही ना काही मायनस केलेलं असतं, डिप्रिशिएशन वगैरे जे आपण म्हणतो. पण आता पुढचं जे स्टेटमेंट आहे, स्टेटमेंट बी, त्याच्याकडे आपल्याला बघावं लागेल. Gross national product includes depreciation while net national product does not include depreciation. आता खरं जर आपण बघितलंय, पुढचं तुम्हाला दाखवतो इथे काय गंमत झाली. आता हा जो आहे gross national product GNP is a total value of goods and services produced in the country given year वगैरे झालं. Net national product is calculated by subtracting depreciation from GNP. Subtracting depreciation असं म्हटलेलं आहे, म्हणजे डिप्रिशिएशन काढून, घसारा काढून त्या ठिकाणी आपल्याला ते मिळतं. आता प्रश्न बघूया, प्रश्न काय म्हणतो. प्रश्नाचा अर्थ काय आहे माहिती आहे का? स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात घसाऱ्याचा समावेश असतो आणि तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश नसतो. याला ह्या स्टेटमेंटला काय म्हणायचंय? निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसारा नसतो म्हणजे तो काढून टाकलेला असतो, तो सबस्ट्रॅक्ट केलेला असतो. आता बऱ्याच जणांना असं वाटलं की नेट निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा अर्थ किंवा घसारा इन्क्लूड केलेला असतो, म्हणजे त्यात मायनस करेना का प्लस करेना, पण ह्या कन्सेप्टमध्ये घसारा येतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे इथला जो अर्थ आहे, तुम्ही जर या वाक्याचा अर्थ बघितला तर निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नात घसाऱ्याचा समावेश नसतो म्हणून त्यातून घसारा काढून टाकलेला असतो, त्यामुळे त्यात समावेश नाहीये. बरोबर आहे. फक्त आणि फक्त अर्थामध्ये थोडीशी गफलत झाली, बाकी काहीही कन्फ्युजन नाही. कळलं? म्हणजे तुम्ही जर असं <clears throat> दुसऱ्या अर्थानं बघितलं तर हे इन्क्लूड करतं, इन्क्लूड करतं म्हणजे काय, त्याला मायनस करतं, इनडायरेक्टली त्याच्या रिलेटेड आहे, पण आजच्या कंडिशनला म्हणजे यानं कॅल्क्युलेशन होताना घसारा त्यातून काढून टाकलेला आहे, त्यामुळे ह्या वाक्याचा अर्थ काय निघतो? निव्वळ राष्ट्रीय उत्पन्नात घसाऱ्याचा समावेश नसतो, तो काढून टाकलेला असतो, त्यामुळे त्याचा समावेश नसतो. स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात घसाऱ्याचा समावेश असतो, कारण तो ऑलरेडी त्याच्यामध्ये कन्सिडर केलेला असतो. कळलं? त्यामुळे या प्रश्नामध्ये काहीही बदल होणार नाही. ज्या आयोगानं उत्तर दिलंय अ आणि ब बरोबर आहे, हेच उत्तर त्या ठिकाणी राहील. फक्त अर्थ समजून घेताना थोडीशी गफलत त्या ठिकाणी झाली आहे. आणि याच्यामध्ये पण थोडासा जो प्रकार येतो ओव्हर थिंकिंगचा, थोडंसं ओव्हर थिंकिंग केलं की साध्या साध्या गोष्टी चुकतात. ब्रॉडर इन्क्लुझिव्ह अप्रोचनं ठोकताळ्यांनी ज्यांनी ढोबळ मानाने सरळ पुढे गेले त्यांचे 2-3 प्रश्न ह्या पेपरमध्ये बरोबर आले. ज्यांनी फार बारीक सारीक होम रूल सारखा प्रश्न असेल, हा प्रश्न असेल बघितलं त्या ठिकाणी त्यांचे एक एक दोन दोन प्रश्न त्या ठिकाणी चुकले. कधी कधी अज्ञानात आनंद पण उपयोगात पडतं, कधी कधी स्पीडमध्ये सोडत असताना ढोबळ मानानं एखाद दुसरा चुकला तर चुकू द्यावा, पण जास्तीत जास्त प्रश्न बरोबर येण्यासाठी ते योग्य अप्रोच किंवा प्रश्न सोडवण्याची पद्धत त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. <clears throat> पुढे आता एक जणांनी जे ऑब्जेक्शन घेतलं ना, <clears throat> फोरमवरचं ऑब्जेक्शन सांगतो तुम्हाला. The Indian Navy at 75 reminiscing the voyage हे जे पुस्तक आहे याचे ऑथर कोण आहे असं विचारलं होतं, बरोबर. याचं उत्तर आयोगानं दिलंय कमोडोर दिलीप दोंडे, बरोबर आहे. नाही सॉरी, याचं उत्तर आयोगानं काय दिलंय? कमोडोर रणजित राय, बरोबर आहे. हे उत्तर दिलं आयोगानं, हे उत्तर बरोबर पण आहे. पण एक जणाचं म्हणणं काय इथं बघा तुम्हाला दिसत असेल तर, commodore Ranjit B Rai plus Aritra Banerjee ह्या दोघांनी मिळून ते पुस्तक लिहिलंय आणि पर्यायामध्ये दोघांचं नाव नाहीये, त्यामुळे हा प्रश्न Cancel व्हावा. म्हणजे <clears throat> हे फक्त काय माहितीये का, माझा प्रश्न चुकला म्हणून ते माझे निगेटिव्ह वाचवण्यासाठी हा प्रश्न Cancel झाला पाहिजे हा प्रकार आहे. आयोग याला अजिबात एंटरटेन करणार नाही. दिलेल्या 4 पर्यायामधला एक लेखक त्या ठिकाणी प्रेझेंट आहे. पुरस्कार घेताना दोघं नाही आले, एक जण जरी आला तरी तो पुरस्कार ऍक्सेप्ट होतो. तशा पद्धतीनं दोघांपैकी एकाचं नाव त्या पुस्तकाचं त्या ठिकाणी आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही बदल होणार नाही. पुढचा प्रश्न बघू आपण.
क्वांटम डॉटचा मात्र <clears throat> इंटरनेटवर जेवढे आपल्याला माहिती मिळते ना, बऱ्याच जणांनी मेटाला परेशान करून टाकलं. व्हॉट्सअपचं जे काय मेटा आहे, AI artificial intelligence, त्याच्यावर प्रश्न विचारले त्यांनी की <clears throat> who among the following coined the term quantum dots. आयोगानं उत्तर दिले मार्क रीड, हे एक्सपेक्टेडच होतं. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे इकिमो अँड ओनुस्केनको ह्या दोघांनी केलंय, तिथं <laughs> मेटाने उत्तर दिलं तुम्हाला सांगतो. त्यांनी पण असं म्हणलं, according to historical records Mark Reed did not coin the term quantum dot. The credit for coining the term quantum dots goes to Onuskenko and Imisko in 1981. बघा हे असं यांचं म्हणणं आहे मेटाचं, म्हणून बऱ्याच जणांनी ऑब्जेक्शन घेतलं. पण मला परत असं वाटतं याला सोर्स देताना खूप नाकी नऊ येणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये काहीच होणार नाही. ज्या आयोगानं उत्तर दिले मार्क रीड तेच उत्तर राहील. बऱ्याच जणांनी काय केलं, ब्रॉडर इन्क्लुझिव्ह अप्रोच किंवा ऑडमॅन आउट म्हणा, दोन नाव दिसले म्हणून याच्याकडे उत्तराकडे गेले. काही जणांना वाटलं बरोबर आलं असतं, चुकलं. आणि ठोकताळ्यांचं खरं तर हे एक लिमिटेशन मी प्रत्येक लेक्चरमध्ये सांगत असतो. तुम्ही जर 10 प्रश्न अटेम्प्ट केले त्यातले 10चे 10 कधीच बरोबर येणार नाहीत, पण ठोकताळ्यान तुमचे 5-6 बरोबर येऊ शकतात. तसं एका विद्यार्थिनीने केलं करंटच्या बाबतीमध्ये 10 अटेम्प्ट केले होते, पहिलाच अटेम्प्ट त्यातले 4 चुकले, 6 बरोबर आले. तसा प्रकारे हा इकिमो अँड ओनुस्को तुमचा इथं चुकतो, पण तुम्ही एक <clears throat> याचा विचारलं होतं बघा, ह्याच पेपरमध्ये करंटचं एक एक्झाम्पल विचारलं होतं, त्याच्यामध्ये सेम अप्रोच वापरलात ते बरोबर येतं. म्हणजे एक ठिकाणी चुकते एक ठिकाणी बरोबर येतं, तरी तुम्ही पॉझिटिव्ह मध्ये राहता. म्हणजे ठोकताळ्यांचा वापर केला तर याच्यापर्यंत जाता येतं. पुढचा जो आपला विषय आहे की अजून क्वेश्चन बाकी डिस्कस करायला, त्यासाठी फक्त एक सांगतो की संकल्पची संयुक्त पूर्वसाठी आपली संयुक्त मुख्यसाठी आपली मेंटरिंगची एक बॅच येते. विशाल शितोळे सर आहेत, राम गुंजाळ सर आणि मी तर असतोच, मी तर सगळ्यांनाच फ्री मेंटरिंग करतो, पण एक पेड मेंटरशिप प्रोग्राम आपल्या या ठिकाणी येतो. याचा डिटेल मी आज चॅनलवर टाकला होता, तर तो डिटेल तुम्ही बघू शकता. ऑलरेडी आपण 20 जणांची एकाच दिवसात 20 ऍडमिशन झाले होते, आपण ती बॅच क्लोज केली होती आणि आता आपण फक्त 50 ऍडमिशन त्या ठिकाणी घेणार आहोत. तर फक्त 50 ऍडमिशनसाठी 25-25 विशाल शितोळे सरांकडे, 25 राम गुंजाळ सरांकडे, दोघांकडे 25-25 असे विद्यार्थी आपण संयुक्त मुख्य मेनसाठी मेंटर करणार आहोत. त्याची बाकी डिटेल्स तुम्ही इथं वाचू शकता किंवा चॅनलवर पण टाकली होती. पुढचा आता प्रश्न आपण बघूया, खालीपैकी कोणती लस त्वचेच्या थरामध्ये देण्यात येते? इथं होतं इंट्राडर्मल, <clears throat> बरोबर आहे. इथं बऱ्याच जणांनी काय केलं, पेपरमध्ये येलो फिवर केल्यामुळे नंतर सर्च केलं, एक दोन ठिकाणी त्यांना मिळालं पण ऍक्च्युअली ती देतात सबक्युटेनियस. कुठे गेली येलो फिवर जी आहे सबक्युटेनियस, सबक्युटेनियस दिली जाते, इंट्राडर्मल नाही. इंट्राडर्मल दिली जाते बीसीजी, आणि आयोगानं पण बीसीजी दिलं, त्यामुळे हे उत्तर अजिबात बदलणार नाही. फक्त चुकला म्हणून त्याच्यावर कुठून तरी ओढून ताणून ऑब्जेक्शन घ्यायचं, हा प्रकार राज्यसेवेला खूप झाला. पण आयोग आणि त्यातला ते एक्सपर्ट हे खरंच एक्सपर्ट आहेत, त्यांना गोष्टी कळतात काय करायचं काय नाही. बऱ्याच वेळेला एक्सपर्ट चांगलं काम करतात, कधी कधी एकदम फॅक्च्युअल गोष्टी पण त्यांनी बदललेल्या नाही. पिच्युटरी सारखा प्रश्न जो आहे एकदम सिम्पल फॅक्च्युअल प्रश्न होता, तरी पण तो बदललेला नाहीये. पण ठीक आहे, असो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही. हे आपल्याला पुढच्या येणाऱ्या परीक्षांसाठी, त्यातलं राज्यसेवा मेन्स GS4 साठी GS4 साठी फार महत्वाचं आहे. हे याचा फोटो काढून घ्या किंवा ही PDF, ही जी PDF आहे मी आपलं जे चॅनल MPSC Exam Mantra त्याच्यावर शेअर करतो, त्याच्यातून यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता. तर इथं दिल्याप्रमाणे अनाटॉमिकल वेस्ट जो आहे तर तो येलो बॅगमध्ये असतो, कंटॅमिनेटेड वेस्ट जो आहे रिसायकलेबल तो रेडमध्ये असतो, त्यानंतर ड्रग्स, केमिकल वेस्ट, फूड आणि पेपर ब्लॅकमध्ये असते. त्याच्यानंतर जर शार्प म्हणजे वेस्ट जे रिसायकलेबल ते ब्लू मध्ये असतं, शार्प वेस्ट जे रिसायकल होऊ शकत नाही ग्लास वगैरे जे सारखे आहेत ते व्हाईट कंटेनरमध्ये असतं, आणि रेडिओ ऍक्टिव्ह वेस्ट जे आहे इथं असा सिम्बॉल असतो रेडिओ ऍक्टिव्ह, आणि हे रेडिओ ऍक्टिव्ह आपल्याला डायरेक्टली पेपरच आहे, म्हणजे सॉरी न्यूक्लिअरचा एक टॉपिकच आहे GS4 मध्ये, ते तुम्हाला डायरेक्टली विचारू शकतात की याच्या बाबतीमध्ये काय करू शकतात. आणि पुढचा प्रश्न जो येतो ह्या वेस्टचं ट्रीटमेंट कशी केली जाते, याच्यावर काय केली जाते प्रोसेस, तर बघा नॉन इन्फेक्टेड वेस्ट जे असतं याचा केमिकल ट्रीटमेंट करून त्याला सेक्युअर्ड लँड फिलिंग केलं, जमिनीत टाकलं जातं. आणि रेड कंटेनर बॅग जी आहे, कंटॅमिनेटेड वेस्ट जे आहे तर त्याला ट्रीटेड बाय ऑटोक्लेव किंवा मायक्रोवेव्ह, म्हणजे गरम पाण्यामध्ये म्हणा किंवा गरम याच्यामध्ये त्याला ऑटोक्लेव करून त्याला काय रिसायकलिंग ऑर डीप ब्युरियल, खूप जमिनीमध्ये त्याला गाडलं जातं किंवा रिसायकल केलं जातं. आणि अनाटॉमिकल वेस्ट जे आहे तर त्याला डीप बरियल म्हणजे खूप खड्डं खाणून त्याला त्या ठिकाणी पुरून टाकलं जातं. शार्प वेस्टला काय केलं जातं, disinfected by autoclave or microwave, hydroclave आणि मग रिसायकलिंग केलं जातं. पहिले याला डिसइन्फेक्टंट करावं लागतं, नंतर रिसायकल होतं. शार्प वेस्टचं काय केलं जातं, शार्प पिट म्हणजे खूप असं खोल खड्डा खाणला जातो, त्यात टाकलं जातं. रेडिओ ऍक्टिव्ह वेस्टला काय केलं जातं, सील्ड लीड कंटेनरमध्ये, लीडचं कंटेनर असतं त्याच्यामध्ये पॅक करून ठेवल्या जातं. हे एवढं वेस्टबद्दल. पुढे जर फ्युचरमध्ये प्रश्न आला ह्या प्रोसेसवर कुठल्या कशावर काय प्रोसेस केली जाते ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून हा सगळा खटाटोप. याच्यानंतर ऑब्जेक्शनेबल क्वेश्चनच्या गोष्टी संपल्यात. आपली संयुक्त मुख्यसाठी ज्या अप्रोच बॅच आहे त्या अप्रोच बॅच पण आपण लगेच लॉन्च करतोय, आणि त्याच्यासोबत सोबत आपली OTP online test program सिलेक्शनचा password जशी आपण प्रिलिमसाठी P2P केली होती तशी आपण 1-2 दिवसामध्ये लॉन्च करतोय, त्याची डिटेल तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी मिळेल. आणि आजच्या दिवस आपल्या ॲपवर 40% ऑफर आहे, जवळपास सगळ्या बॅच संकल्प बॅच सोडून, तर त्या तुम्ही घेऊ शकता. त्याचा जो कोड आहे तो मंत्रा कोड आहे, तो वापरून तुम्ही ॲपवरच्या वेगळ्या बॅचेस करंट अफेअर्सच्या म्हणा इतर म्हणा घेऊ शकता. आणि जर कोणाला काही डाऊट असेल, माझ्याशी अभ्यासाच्या बाबतीमध्ये चर्चा करायची असेल तर हा माझा नंबर आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही मला फोन करू शकता आणि माझ्याशी बोलू शकता. तुम्ही बॅच घेतली पाहिजे, तुम्ही आपले स्टुडंट असले पाहिजे असं काही कंपल्सरी नाही. मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी मला ज्या डिस्कस करायच्या होत्या त्या करून झालेल्या आहेत. याच्यानंतर उद्या आता जे काय आपण पोल टाकलेला आहे त्याच्यानुसार आपल्याला बऱ्यापैकी इनपुट्स किंवा सॅम्पल स्पेस मिळतोय, याच्या आधारावर आपण एक्सपेक्टेड कट ऑफ बद्दल चर्चा करू शकतो. आपण लगेच उद्या एक्सपेक्टेड कट ऑफ बद्दल चर्चा करूया. तोपर्यंत thank you and all the very best.